दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून दोन्ही हात तुमचे अनाहत चक्रावर ठेवायचे. हिरव्या प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे, या शिवलिंगावर आपण चार बेलाची पाने म्हणजे प्रत्येकी तीन पाने अशी सगळी मिळून बारा पाने आपण शिंग शिवलिंगावर अर्पण केलेली आहेत. शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. कल्पना करा, प्रत्येक श्वासासोबत waishwik Shakti आतमध्ये येते. प्राणवायूसोबत आपल्या हृदयापर्यंत ती आलेली आहे. सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. वायू तत्व म्हणजे बघा, शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू आपल्या अनाहत चक्राच्या ठिकाणी कार्यरत आहे. प्राणवायू आणि त्याचा उपप्राण नाग यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि यमचं उच्चारण करायचे. यम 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 वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींना अंतरंगामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. बघा, जे विविध प्रकारचे वायू आपल्या शरीरात आहेत त्याचे प्रभुत्व करत आहेत Shri Hanumanji. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम बघा, शिवशक्तीचाच एक अवतार म्हणजे Shri Hanumanji. शक्तीची देवता, युक्तीची देवता. भक्ती करावी तर हनुमानजींसारखे. अशा महाबली हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती भरभरून आपल्या शरीरामध्ये आतमध्ये येते. दोन्ही फुफ्फुसांना ही शक्ती मिळत आहे, त्याद्वारे दोन्ही फुफ्फुसांना बळकटी मिळत आहे. दोन्ही सक्षम फुफ्फुसांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात तुमचे नाभीच्या चार बोटवरती मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे हे उष्णता मिळत आहे त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे.
अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधील वायू तत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे खूप आभार मानायचे. बघा, मणिपूर चक्रावर कार्यरत असलेला वायूचा प्रकार म्हणजे समान वायू. आणि त्याचा उपप्राण म्हणजे क्रिकल. या दोन्ही वायूंद्वारे अन्नपचनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही वायूंचे यमद्वारे. यम यम यम. आज्ञाचक्रामधनं श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत यम बीजाक्षरद्वारे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये बघा. प्रत्येक सूक्ष्म अवयव आपल्या दोन्ही सक्षम किडन्या सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित करत आहे. इथे कार्यरत असलेला अपान वायू, त्याचा उपप्राण कूर्म यांच्याद्वारे विसर्जनाची क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्व आपल्या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले अमृता समान जल आणि त्या जलाचा संबंध आपल्या शरीरामधल्या जलतत्वाशी.
या सगळ्या नद्यांमध्ये पवित्र असलेली नर्मदा नदी, ब्रह्मचारिणी नदी, शिवशक्तीचे एक रूप जे ह्या पृथ्वी तलावर आहे, आपल्या पावनभूमीमध्ये आहे आणि जिच्या जलामध्ये अशी शक्ती आहे की सगळे पाप धुवून जातात, जीवजंतू कोणाकडनंही जी काही अकर्म घडले असेल ते सगळे धुवून टाकण्याची शक्ती ह्या पवित्र नदीमध्ये. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नदीचे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप आभार प्रत्येक क्षणाला ह्या पवित्र नदीचे. जलतत्व म्हणजे चंद्रतत्व, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे ज्यांच्यामुळे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार चंद्रग्रहाचे. बीजाक्षर यम द्वारे. यम यम यम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात तुमचे पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवा. जाणीवपूर्वक पाठीचा कणा तुमचा ताठ ठेवायचा आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या अधिपत्याखाली. बघा, या सक्षम देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ होत आहे. आपल्या रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे.
सक्षम मूलाधार चक्राचे, पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, पृथ्वी तत्व म्हणजे या पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. बघा, आपण कधीही न फेडू शकणारे या धरणी मात्याचे आपल्यावर भरपूर उपकार आहेत. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार माना. बीजाक्षर यमद्वारे यम यम यम. आपल्या शरीराचा मूळ आधार असलेले मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांना, नवीन तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. शरीरामध्ये कार्यरत असलेला व्यान वायू जो शरीरभर फिरत आहे, त्याचा उपप्राण आहे धनंजय. त्याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेतनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही गुडघ्यांचे यमद्वारे यम यम दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला वायुपुत्र हनुमानजींचे. सावकाश एक पाय दुमडून घ्या, गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे यमद्वारे. यम यम. गुडघ्याखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. सावकाश दोन्ही हात घोट्यावर ठेवायचे. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश आपल्या पावलावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. प्रत्येक बोटाचे, सक्षम तळपायाचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. खूप आभार आपल्या सक्षम पावलांचे. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवायचे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्यायचे आणि यमचं उच्चारण करायचे. यम यम.
सावकाश घोट्यावर दोन्ही हात ठेवायचे. बघा, प्रत्येक अवयव खूप महत्वाचा. प्रत्येकामधील वायू तत्व आपण सक्षम करत आहोत. वायुपुत्र हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे. यमद्वारे यम यम खूप आभार सक्षम घोट्याचे. सावकाश दोन्ही हात तळपायांवर ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे सक्षम पावलाचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास. हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र शरीरामध्ये जिथे जिथे मोकळी जागा आहे, दोन्ही सांध्यांमध्ये, हाडांमध्ये, सूक्ष्म अवयवांमध्ये, त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत. वायुपुत्र हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. इथे कार्यरत असलेला उदान वायू, त्याचा उपप्राण देवदत्त, याचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे यमद्वारे. यम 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 सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही सक्षम चक्र, त्या सातही चक्रांना आपण ऊर्जा देत आहोत. सातही चक्रांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम सुषुम्ना नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात ठेवा दोन्ही खांद्यांवर. आपल्या सक्षम खांद्यांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळ हातावर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम दोन्ही हातांचे यमद्वारे. यम यम. हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपल्या दोन्ही हातांनी सगळी चांगलीच कर्म घडत आहेत. प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आहे आज्ञाचक्र.
पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे पवित्र आत्म्याचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. वायुतत्वाशी संबंधित आपली श्रवण शक्ती जी अगदी उत्तमरित्या काम करत आहे. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम कानांचे यमद्वारे. यम यम. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या चांगल्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या चक्रांमधले अडथळे दूर झालेले आहेत. सहस्त्रहार चक्र म्हणजे इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार आपल्या सक्षम सहस्त्रहार चक्राचे यमद्वारे. यम यम. पवनपुत्र हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, यम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, चांगल्या विचारांचे यमद्वारे. यम यम.
सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन यायचे. स्वतःला नमस्कार करायचा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजींचे. प्रत्येक क्षणाला त्यांच्याद्वारे आपल्याला ह्या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळत आहे. शरीरात कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. या प्रत्येक वायूचे खूप आभार. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. या क्षणाचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे.